काय मस्त छत्रीत बसलंय पान पिलू माझं. सोने इना मिना डिक्का. हे पाऊस लागतोय जसा त्याला. ते पाय, त्या बाई त्याला म्हणतो तू नको येऊ. घे ना त्याला बी छत्रीत. नको, त्याला नाही घेत. त्या बाय. अरे अरे देवा, लाडके मांजर. त्याच्याकडंच घेतली, त्याच्या अंगावरून काढून याने याच्या अंगावर घेतली. त्या बाई, त्या बाई, त्या बाई, त्याला बसायचं होतं, आता मला बी बघ म्हणतोय. तू होता ना, आता मी बसलोय. त्या बाई, त्या पाय आता, त्या बाई त्याला येऊ द्याय ना मध्ये. दोघं बसा. बस बस. हां, लय छान दिसतं, लय छान दिसतंय. त्याला घे. त्याला नकोच म्हणतोय. घे त्याला, त्याला घे. त्याला घे, छत्रीत घे त्याला. दोघं जण या. चाल चाल, हां धरा, दोघं या. नको नको, छत्रीून मारा माऱ्या. त्याला म्हणतो नको येऊ छत्री. अरे लय छान दिसतं, लय छान दिसतंय. अरे अरे अरे, तेव्हा त्याला येऊ देतो का? छत्री टाक सांग पांडव, सोडा सोडा छत्री.